सुप्रीम कोर्टाने ह्या केसमध्ये रिहॅब करायचे असे क्लिअर कट डायरेक्शन ऑथॉरिटीजना दिलेले आहेत, पण तसं होताना दिसत नाही. आयुक्तांना कोणाच्या आदेशाची वाट बघायची होती? जेव्हा तुम्ही इमारती तोडतात, त्यांना बेघर करतात, Suprim Cort सांगताय त्यांचं रिहॅब करा म्हणून, तर सायमल्टेनियसली तुम्ही त्यांना कुठे तर शिफ्ट करायला पाहिजे होतं.
हितेंद्र ठाकूरांकडे काही रहिवासी अचानक जातात, अचानक ही PL दाखल होते, अचानक पण असं सांगितलं जातं की Hitendra Thakur बने मसिया.
कल्पित आहे सीताराम गुप्ता, तो कोणाचा होता?
Hitendra Thakur.
ओके. हे जेव्हा इमारती झाल्या तेव्हा वसईवर निर्विवाद सत्ता कोणाची होती?
Hitendra Thakur.
आणि नगरसेवक 115 कोणाचे होते?
बहुजन विकास आघाडी.
महापालिकेमध्ये महापौर कोणाचे होते?
बहुजन विकास आघाडी.
ते रुपेश जाधव महापालिकेत कोण होते?
महापौर होते.
मग ते तिकडले नगरसेवक होते ना.
तर कैलास पाटलांनी लोकांची दिशाभूल केली.
त्यांना घेऊन ते सुप्रीम कोर्टात गेले असतील आणि Suprim Cort त्यांच्या आदेशात म्हणत असेल की यांचं रिहॅब झालं पाहिजे, ऑथॉरिटीजने रिहॅब केलं पाहिजे, तर कैलास पाटील कसे चुकले? माननीय कोर्टाचे
म्हणजे कैलास पाटील, विजय पाटील आणि जिमी गोन्साल्विस साथ साथ.
आपण एकच आहोत ना, आपण अलग अलग कुठे आहोत?
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. नालासोपारा पूर्वेतील Vijay Lakshmi Nagar मधील 41 इमारतींवरती आता तोडक कारवाई झालेली. एक नवीन विषय समोर आलेला आहे, तो म्हणजे बहुजन विकास आघाडीचे माजी महापौर रुपेश जाधव यांच्या वतीने एक याचिका दाखल झालेली आहे आणि हायकोर्टाने Vasai Virar शहर महानगरपालिकेला पुनर्वसनाचे आदेश दिलेले. खरंच असं झालंय का? जर असं झालंय तर ते का झालंय, कशासाठी झालंय, या सगळ्या विषयी चर्चा करण्यासाठी आपण कायदेतज्ञ ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांच्याकडे आलेलो आहोत. कारण आपण जर पाहिलं तर हा लढा 2.5 वर्षापासून सुरू आहे. अगोदर C1चं कारण सांगून Vasai Virar शहर महानगरपालिकेने हे 41 इमारती तोडायला घेतल्या होत्या आणि त्यावेळेला आगरी सेनेचे कैलास पाटील यांची त्या ठिकाणी एंट्री झाली. अखेरीस कैलास पाटील इंजिनियर असल्यामुळे ही बाब त्यांच्या लक्षात आली. C1चं C2 मध्ये त्यांनी कन्व्हर्टेशन केलं आणि नंतर एक जनहित याचिका दाखल झाली आणि अखेरीस हायकोर्टाने या इमारती तोडण्याचे आदेश दिले. त्याच्यानंतर पुनर्वसनाचा विषय पुढे आला. हे सगळं खरं आहे की कोणतरी या रहिवाशांची दिशाभूल करतोय, कोणतरी याच्यामध्ये राजकारण करतोय? जाणून घेऊया या सर्व विषयी ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांचं काय मत आहे. जिमीजी, Top 10 Maharashtra News मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत.
Thank you, thank you, thank you.
सध्या नव्याने एक विषय पुढे आलेला आहे. 41 इमारतीच्या रहिवाशांच्या पुनर्वसनाचे आदेश Vasai Virar शहर महानगरपालिकेला दिलेले आहे, खरं आहे का?
बघा, आता मी तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही या प्रकरणात माझी मुलाखत घेतलेली मागच्या एक 10 का 15 दिवसा अगोदर, तेव्हा मी सगळं अभ्यास करून तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं होतं आणि याच्यामध्ये आम्ही PL file करायच्या तयारीत आहोत. तुम्हाला मी सांगितलेलं तेव्हा मी आणि विजय पाटील की रहिवाशांना कसं न्याय मिळवून देता येईल तर त्याच्यासाठी होतो. मीन वाईल आपण जे सांगितलं हे खरं आहे की खोटं आहे? जी जय अंबे वेलफेअर सोसायटी सुप्रीम कोर्टात जी याचिका फाईल केलेली होती, मला वाटतं ती कैलास पाटलांनी केलेली होती अँड अदर्स, बाकीच्या सोसायट्या या कैलास पाटील जे आहेत त्यांनी घेऊन सुप्रीम कोर्टमध्ये गेलेले होते. तर सुप्रीम कोर्टाने माननीय उच्च न्यायालयाचा जो आदेश होता तो कन्फर्म ठेवलेला होता. पण त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने अजून एक रिमार्क दिलेला होता, तो मी तुम्हाला वाचून दाखवतो. For community scheme of the rehabilitation in the special fact of this case, the authorities should explore the possibility of rehabilitation of the affected occupants, असं सुप्रीम कोर्टाने त्याच्यात रिमार्क मारलेला आहे. मग जेव्हा सुप्रीम कोर्ट हायकोर्टाचा आदेश जेव्हा महापालिकेचे आयुक्त सांगतात की आम्ही हा तोडणार आहोत, आम्हाला आदेश आहेत, तेव्हा Suprim Cort पण सांगते की त्यांचं रिहॅब करा म्हणून. मग हे जेव्हा तोडायला गेले महापालिकेच्या आयुक्तांनी ते तोडले, इतका पोलीस प्रशासन, इतका फोर्स लागला आणि लोकांना म्हणजे 10वी 12वीच्या परीक्षा असताना त्यांना बाहेर काढलेलं आहे, तर तेव्हा त्यांच्या रिहॅबची बंदोबस्त आयुक्तांनी करायला पाहिजे होती. मग ते केली नाही, ते केली नाही म्हणून आयुक्तांच्या विरोधात माननीय उच्च न्यायालयात किंवा माननीय सुप्रीम कोर्टात कंटेम्प्ट ऑफ पिटिशन दाखल करायला पाहिजे होती, जसे आम्ही 29 गावाच्या केसमध्ये केलेली आहे. पण इथे तसं झालेलं दिसत नाहीये. तर इथे इनफॅक्ट एक PL file झालेली आहे. PL, ती PL मी तुम्हाला सांगितलं होतं, मी आणि विजय पाटील हे PL तयार फाईल करायच्या तयारीत होतो. आम्ही पेपरचा सगळा अभ्यास करायला तयारी केलेली होती. पण त्याच्यात कसं होतं की हा विषय खूप अलग अलग आहे, याच्यात अलग अलग सोसायटी आहेत, हायकोर्टात अलग होते, कोणत्या हायकोर्टात अलग इंटरव्हिनर झालेले, सुप्रीम कोर्टात कैलास पाटील घेऊन या 5-6 सोसायट्यांना घेऊन गेलेलं होतं. अलग अलग कोर्टाचे आदेश आहेत, म्हणजे हायकोर्टाचे, सुप्रीम कोर्टाचे, त्यामुळे आपण याच्यात विदाऊट अभ्यास करता जाणं योग्य नव्हतं. म्हणून मी सगळं प्रोसिजर चालू केलेली होती. पण मीन माइंड मला वाटतं 11 तारखेला एक याच्यात पिटिशन फाईल झाली, ज्याच्यात 13 तारखेला माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जे आहेत, ते नवीन चीफ न्यायमूर्ती आहेत, त्यांनी आदेश दिलेले आहेत. त्यांच्या आदेशामध्ये त्यांनी हा कैलास पाटीलचा जो पिटिशन आहे, जय अंबे वेलफेअर सोसायटी, त्याच्यामधला रिहॅबचा विषय घेतलेला आहे.
म्हणजे तो रिपीट केलेला आहे.
हा, त्याच पॉइंटवर ते गेलेले आहेत ना. पण माझं म्हणणं कसं, त्या पॉइंटवर जाण्यापेक्षा कंटेम्प्ट पिटिशन फाईल करायला पाहिजे होती ना. म्हणजेच तो विदाऊट अभ्यासने केलेला विषय आहे. ऑलरेडी माननीय सुप्रीम कोर्टाने ह्या केसमध्ये रिहॅब करायचे असे क्लिअर कट डायरेक्शन ऑथॉरिटीजना दिलेले आहेत, पण तसं होताना दिसत नाही. तर त्या ऑर्डरमध्ये, ही जी आता नवीन PL मध्ये जी ऑर्डर आहे त्याच्यामध्ये शेवटचा पॅरा मी सांगतो, त्याच्यात 8 हे दिलेले आहेत टोटल पॅरे. त्याच्यामध्ये 6व्या पॅरेग्राफमध्ये माननीय उच्च न्यायालय सांगते, चीफ जस्टिस सांगतात आणि भारती डांगरे मॅडम ज्या जज साहेब आहेत त्या सांगतात, 6वा para, in view of the aforesaid the respondents are under an obligation to consider the feasibility of rehabilitation of the persons who have been displaced on account of demolition of the buildings. म्हणजे माननीय हायकोर्ट मान्य करते, कारण माननीय सुप्रीम कोर्टाने डायरेक्शन दिलेलं होतं. मग याच्यात आयुक्तांना कोणाच्या आदेशाची वाट बघायची होती? जेव्हा तुम्ही इमारती तोडतात, त्यांना बेघर करतात, Suprim Cort सांगताय त्यांचं रिहॅब करा म्हणून, तर सायमल्टेनियसली तुम्ही त्यांना कुठे तर शिफ्ट करायला पाहिजे होतं ना, तुमच्याकडे दुसरं अकोमोडेशन करते.
एक जमेची बाजू अशी आहे की हितेंद्र ठाकूरांकडे काही रहिवासी अचानक जातात, अचानक ही PL दाखल होते, अचानकपणे असं सांगितलं जातं की Hitendra Thakur बने मसिया, Hitendra Thakur बनले देवदूत.
या हा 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 साहेब, आता ह्याच्यात जो मेन कल्पित आहे सीताराम गुप्ता, तो कोणाचा होता?
हे शक्य आहे का? हितेंद्र ठाकूरांचा.
ओके. हे जेव्हा इमारती झाल्या तेव्हा वसईवर निर्विवाद सत्ता कोणाची होती?
हितेंद्र ठाकूरांची.
तिकडले सगळे आमदार, खासदार बळीराम जाधव होता तेव्हा, बरोबर, मध्येच नंतर समजा गावीत आलेला, पण आमदार खासदार Hitendra Thakur, त्याचा मुलगा क्षितिज ठाकूर आणि नगरसेवक 115 कोणाचे होते?
हो हो, बहुजन विकास आघाडी, बहुजन विकास आघाडीचे
महापालिकेमध्ये महापौर कोणाचे होते? आता परवाची याचिका, ही जेव्हा याचिकाची PL जेव्हा दाखल झाली आणि ते बातम्या आल्या, त्याच्यात रुपेश जाधव मला वाटतं त्याच्यात दिसले मला, त्यांची बाईट आली, आम्ही इथे तिथे फिरत होतो, नाही आलं. ते रुपेश जाधव महापालिकेत कोण होते?
महापौर होते.
मग ते तिकडले नगरसेवक होते ना. मग ह्या याचिका, ह्या जेव्हा बिल्डिंगा झाल्या, ह्या जेव्हा सगळा ह्या कांड होत होता तेव्हा सत्ता कोणाची होती?
Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक जवळ आहे, ते आखून हा सगळा षडयंत्र रचला गेलाय का?
नाही, पॉलिटिकल फायदा याच्यातला झाला तो वेगळा विषय आहे, पॉलिटिकल फायदा नाही, याच्यात आर्थिक विषय आहे साहेब. तो प्लॉट क्लिअर झाल्यानंतर त्या प्लॉटवर बिल्डर, आता कसं आहे की तिथे शिकार झालेली आहे ना, बिल्डिंग आता इमारती तर तुटलेल्या आहेत, प्लॉट तर विकट झालेला आहे, प्लॉटचं जे हे होतं रिझर्वेशन होतं, जे वॉटर सिवेज आणि डम्पिंग ग्राउंडचं काय रिझर्वेशन होतं ते तर प्रायव्हेट रिझर्वेशन होतं ना. म्हणजे महापालिकेने कुठे तर वॉटर सिवेजचा प्लॅन टाकलेला आहे आणि दुसरीकडे डम्पिंग ग्राउंड चालू आहे. म्हणजे महापालिकेला तो प्लॉट आता घ्यायचा जरी असला, प्रायव्हेट प्लॉट झाला, तो प्लॉट प्रायव्हेट झाला, तर महापालिकेला त्यांना TDR किंवा त्याचा मोबदला द्यायला लागेल.
एक प्रमुख मुख्य प्रश्न असा आहे की सोशल मीडियाचे जितके चॅनल आहेत त्यांच्यावरती आता कैलास पाटील यांच्यावरती विरोध होतोय, कैलास पाटलांनी लोकांची दिशाभूल केलेली आहे, या बाबतीत तुमचं काय मत आहे?
बघा, मी काय सांगितलं, ही जी 1/10/2024 ची ऑर्डर आहे ज्या जय अंबे वेलफेअर सोसायटींना, ती घेऊन जर कैलास पाटील बाकीच्या सोसायटींना घेऊन जर सुप्रीम कोर्टात गेले असतील आणि Suprim Cort त्यांच्या आदेशात म्हणत असेल की यांचं रिहॅब झालं पाहिजे, ऑथॉरिटीजने रिहॅब केलं पाहिजे, तर कैलास पाटील कसे चुकले?
नाही, पण आज सगळेच जण म्हणतात, म्हणजे तिकडे काही चॅनलवाले आहेत ते सातत्याने कैलास पाटलांवरतीच घनघाट टीका करतात, जबकी कैलास पाटील ना महापौर आहेत, ना आमदार आहेत, ना नगरसेवक आहेत. त्यांनी एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून, कारण पहिली बातमी लावणारा मी दीपक कोटेकर, म्हणजे आपण 2021 रोजी हा सगळा प्रकरण आपल्याकडे आला होता, त्यावेळी आपण त्यांचं प्रकरण लावलं, त्यावेळेस C1चं कारण सांगून Vasai Virar शहर महानगरपालिकेत तोडायला गेली होती.
Yes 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 yes.
त्या दिवशी त्यांचे कनेक्शन देखील कापले होते, कारण तिकडचे रहिवासी या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार आहेत, त्यांचे वीज कनेक्शन देखील कापले होते.
Yes.
दुसऱ्या दिवशी कारवाई होती, पण आपण बातमी लावली, बातमीला चांगले व्ह्यूज मिळाले, आगरी सेना त्याच्यामध्ये उतरली.
Yes.
कैलास पाटील इंजिनियर असल्यामुळे त्यांना ती बाब लक्षात आली आणि त्यांनी त्या दिवशी त्यांना त्याच्यातून बाहेर काढला.
Yes.
पण आज कुठेतरी जाणीवपूर्वक Vasai Virar शहर महानगरपालिकेला कैलास पाटील नडतात.
Yes.
कैलास पाटील एकच असा नेता आहे की जो Vasai Virar शहर महानगरपालिकेला धारेवर धरू शकतो, म्हणून जाणीवपूर्वक कैलास पाटील यांच्यावरती आरोप केले जातात.
नाही, हे जर कोर्टाचं बघितलं तर कैलास पाटीलांच्या सुप्रीम कोर्टाची जी ऑर्डर आहे त्याच्यात क्लिअर कट यांच्या रिहॅबचं लिहिलेलं आहे. भले सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाची
म्हणजे कैलास पाटलांनी कैलास पाटलांचं काम केलं, आता आपण आता स्नेहा पंडित दुबेंबद्दल बोलू.
काम केलेलं आहे ना, काम केलेलं आहे. Yes.
तिथे बाजूलाच अभय कक्कड नावाचे त्यांचे कोण पदाधिकारी आहेत.
Okay.
एकीकडे तोडक कारवाई होते, लोक बेघर होतात, लोक रडतात, लोक असहाय्य झालेले आहेत, तिकडे त्या बघायला देखील कधी गेले नाही.
Okay. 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 Okay.
त्यांचं असं म्हणणं आहे की तो मतदारसंघ त्याचा नाहीये, परंतु 2500 मतं, मी स्वतः साक्षीदार आहेत, 2500 मतं त्यातली भारतीय जनता पार्टीला पडलेली आहेत.
Okay.
मग स्नेहा पंडित दुबे ही स्टेटमेंट का करतात आहेत? स्नेहा दुबे पंडितांच्या स्टेजवरती अजय शर्माचा भाऊ विजय शर्मा दिसतो आणि पत्रकारांना ते थेट डावळून तिकडे जातात, त्याबद्दल तुमचं काय मत? आणि काल त्यांनी तर खूप मोठा गौप्यस्फोट केला, ते Devendra Fadnavis आंकडे गेले, पत्र घेऊन गेले, हे याबद्दल तुमचं काय?
साहेब बघा, आता स्नेहा पंडित दुबे यांच्याबद्दल मी बोलण्या इतकं मी मोठा नाहीये, पण त्या आता भाजपचे आमदार आहेत आणि भाजपचे मोदी साहेब जे देशाचे पंतप्रधान आहेत ते आता अमेरिकेत गेले. अमेरिकेतून मागच्या हप्त्यातच आपली 110 का 20 लोक हात पायात बांधून क्रमणी पाठवले आणि तेच जाऊन त्यांना आता तिथे काय गोची काय घेतात, पप्पी काय घेतात, हे सगळं पाहिलेलं आहे. तर त्यांचे आदर्श असे नेते असल्यानंतर तुम्ही खालच्या लोकांकडून काय अपेक्षा करणार? त्यामुळे भाजप जे आहे ना, भाजप जे भाजप बोलतं एक करतं दुसरं, त्यांना सामान्य लोकांचं काय पडलेलं नाही. ती चंदाचोर पार्टीच आहे. आणि हा स्नेहा पंडित दुबे जे आहे त्यांचा काय भाजपशी संबंध नव्हता. वसई मतदारसंघात आम्ही विजय पाटील आम्ही जी हे केलेली होती, इथे सगळं बांधणी केलेली होती, गावांचा प्रश्न आम्ही तडीस नेलेला होता. तर कुठे तर त्यांचे वडील जे आहेत विवेक पंडित, त्यांनी 2009ला त्याचा फायदा घेतलेला होता. शिकार आम्ही केली आणि शिकाराचे लचके तोडायला ही लोक मागून आलेली आहेत. ती तुम्हाला पहिल्या दिवशी त्यांच्या, तर त्यांच्याकडून तुम्ही फार अपेक्षा करू नका आणि त्यांना फार मोठं असं समजू नका. 288 आमदार महाराष्ट्रात आहेत. मी पण गेल्या 25 वर्षापासून राजकारणात आहे. आमचे मुख्यमंत्री होते कैलासवासी विलासराव देशमुख, आता भाजपमध्ये गेलेले आमचे अशोक चव्हाण, आमचे पृथ्वीराज बाबा आणि आमचे अशा अनेक मुख्यमंत्र्यांची मंत्र्यांची मी कामं केलेली आहेत. त्यामुळे आमदार झाला म्हणजे काय मोठा चमत्कार झाला वसईमध्ये दिसतो तसा काय विषय नाही. एक आहे की Hitendra ठाकूरने स्वतःकडे सगळी यंत्रणा ठेवलेली होती, म्हणून वसईतल्या लोकांना आमदार म्हणजे फार मोठा विषय वाटत होता. त्याच्यात ही नवखी आमदार आलेली आहे, मागून आलेली आहे. ती आता कुठे फिरेल, काय फिरेल, त्याचं मी काय बोलू शकत नाही. आता तुम्ही अजय शर्माचं भावाचं नाव सांगितलं, काय असतं फुकटमध्ये मिळाल्यानंतर या सगळ्या गोष्टी होत असतात. पण आम्ही इथे वसईमध्ये ठाम बांधून बसलेलो आहोत. 29 गावचा विषय असो, असा एखाद्यावर अन्याय होत असो, तर आम्ही तिथे उभा राहतो. विजय पाटील आणि आम्ही सक्षम आहोत. आम्ही गाववाले असो किंवा परप्रांतीय जे आले त्यांच्यावर कोण अन्याय करत असेल, कोण राजकारण करण्यासाठी प्रयत्न करत असेल, तर आम्ही सक्षमपणे त्यांच्या बाजूने उभा आहोत.
पुढची भूमिका काय असणार? जिमी गोन्साल्विस आणि विजय पाटील यांची पुढची भूमिका काय असणार?
सांगितलं ना मी तुम्हाला की आम्ही PL दाखल करण्याच्या तयारीत आहोत. मेनवाईल आम्ही हायकोर्टामध्ये मागच्या 2 महिन्यापासून आम्ही हायकोर्टात आहोत. त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला विचारत नाहीयेत, पण आम्ही तुम्हाला देऊ लवकरच सगळ्या गोष्टीच्या बाबीचा खुलासा देऊ. तर आम्ही 11 तारखेला पण हायकोर्टमध्ये होतो, 12 तारखेला पण हायकोर्टमध्ये होतो, जेव्हा ही PL दाखल झाली तेव्हा विजय पाटलांनी मला सांगितलं की जिम्मी साहेब आपल्याला याच्यात ताबडतोब PL file करून त्यांना रिलीफ द्यायला लागेल. तर आमचं चाललं होतं की याच्यात सगळे कागदपत्र काढू आणि आपण एक भक्कमपणे आम्ही कैलासशी पण बोलू आणि भक्कमपणे यांची बाजू कशी माननीय कोर्टाच्या,
म्हणजे कैलास पाटील, विजय पाटील आणि जिमी गोन्साल्विस साथ साथ
आपण एकच आहोत ना, आपण अलग अलग कुठे आहोत, भले कैलास पाटील कुठे हो, पण आम्ही जनतेच्या प्रश्नासाठी सगळे एकच आहोत ना. आम्ही कधी दुजाभाव करत नाही.
हीच भूमिका पाहिजे होती, कारण जर सगळे पक्ष एकत्र आले तर आजही ते होऊ शकतो.
आहेच ना. म्हणजे कसं आहे बघा, अल्टिमेटली काय आहे की एंड युजर जो आहे इकडला नागरिक, त्यांना फायदा झाला पाहिजे. आपण राजकारणातून आहोत, आपण सामाजिक जीवनात आहोत. आता मी वकील आहे, तुम्ही सांगितलं कैलास पाटील इंजिनियर आहेत, विजय पाटील इतका वर्षाचा त्यांचा दीर्घ अनुभव आहे. आज ते गाववाले असून त्यांनी मोठा स्वतःचा व्यवसाय तयार केलेला आहे. जिल्हा परिषदमध्ये गेले, 2-2 वेळा आमदारकी लढली, इतक्या लोकांनी त्यांना मतं दिलेली आहेत. तर कुठे तर आमच्या या सगळ्या नॉलेजचा फायदा लोकांना होतोच ना. आणि आम्ही काय कोणती संघटना चालवत नाहीत ना, म्हणजे कैलास पाटील आगरी सेना चालवतात, पण तिला सर्व मान्यता आहे. बाकीचं म्हणजे तुम्ही त्या दिवशी आदिवासी समाजाचा विषय घेऊन माझ्याकडे बोललेला होता, मी त्याच्यात बोललेलो होतो. तर तसेही आदिवासीच्या नावाने आम्ही कुठे दुकानं कुठे मांडलेली नाही. तर जे दुकानं मांडतात, जे मागून घुसण्याचा प्रयत्न करतात, ते एक्सपोज होतच राहतात ना साहेब. आता तुम्हीच तुमच्या तोंडातून बोलत आहात, आम्ही तर कुठे बोलत नाहीत, किंवा तुम्ही आमचं नाव घेऊन कुठे बोलत नाही. मी पण आज वकील आहे, मी जिथे वसईमध्ये इतकी लिटिगेशन आहे, अख्खे पत्रकार फिरतात संपूर्ण, पण आमचं नाव कुठे येते का? विजय पाटलांचं नाव कुठे येते का? आता कैलास पाटील याच्यात लढतात तर त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय, पण त्यांची ऑर्डर घेऊन आता परत मी मूळ प्रश्न होईल की ही जी PL file झाली त्याच्यात जो 7वा मुद्दा होता तो बघा, जो आता या PL मध्ये जो मुद्दा आता सगळ्या मी इव्हन कोणत्या तरी इंग्लिश न्यूज मध्ये ती बातमी आलेली आहे. आता पत्रकार ऑर्डर वाचतात की नाही याचं मला नवल वाटते. थोडंसं समजत नसेल तर माझ्यासारखे वकील जे दोस्त असतात त्यांच्याकडून ऑर्डर समजून घ्यायला पाहिजे. जसं तुम्ही माझ्याकडे येता, तुम्ही प्रत्येक गोष्ट समजून घ्यायचा प्रयत्न करता. याच्यात 7वा पॉईंट काय सांगते बघा माननीय high court. Learned counsel Miss Sagvekar representing respondent number 2 and 3 म्हणजे महापालिका आणि इतर हे prays for and is granted 3 weeks time to enable her to seek instruction in this regard.
म्हणजे याच्यात हायकोर्ट असं सांगतंय की ज्या सागवेकर आहेत महापालिकेच्या वकील, त्यांनी ह्या विषयामध्ये काय भूमिका महापालिका घेणार आहे किंवा महापालिकेकडून, कारण ही पिटिशन 11ला फाईल झाली, 13ला बोर्डावर होती, एक दिवसामध्ये काही इन्स्ट्रक्शन नव्हते, तर त्यासाठी त्यांनी वेळ मागितला आणि माननीय कोर्टाने तसा वेळ दिला आणि हा विषय लिस्ट ऑन 6/3/2025, मार्चच्या 6 तारखेला हा विषय ठेवलाय. तर कुठेच याच्यामध्ये हायकोर्टाने नाही प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचा, ते प्रतिज्ञापत्र दाखल केलं, प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचा कुठेही उल्लेख नाहीये.
पुनर्वसनाचा विचार उल्लेख नाही,
फक्त याच्यात असं आहे, वर सगळे कंटेन्शन घेतलेले आहेत, ते कंटेन्शन कोणाचे आहेत? जे सुप्रीम कोर्टाची कैलास पाटलाची जी जय अंबे सोसायटीला घेऊन गेले ते, हा ते सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शनच आहेत ना.
म्हणजे कॉपी पेस्ट केलंय
मग ह्याच्यासाठी PL file करायची काय गरज होती? आणि ज्यांनी केलेलं आहे, हे PL धारक जे आहेत, आमचे वकीलच कोण दिसतात, चेतन हेमंत भोईर, आणि त्यांच्या बाजूला हे कोण उभा होते?
रुपेश जाधव.
तर रुपेश जाधव हे महापौर होते, रुपेश जाधव नगरसेवक होते, सीताराम गुप्ता याच्यातला कल्पित, परत Hitendra ठाकूरचे नाव, म्हणजे जे ह्या प्रकरणातले आरोपी आहेत तेच परत मदत करायला उभं राहतात आणि सांगतात हायकोर्टाने असं असं सांगितलं, आणि जे कोर्टाने लिहिलं नाही ते सांगतात की प्रतिज्ञापत्र दाखल करायला सांगितलं आहे. तर त्यांचे जे कोण वकील याच्यात आहेत त्यांनी त्यांना समजून सांगायला पाहिजे ना, बाबा ही ऑर्डर अशी अशी नाही, ही ऑर्डर अशी अशी आहे. त्यांना वेळ दिलेला आहे, त्यांनी वेळ मागितलेला आहे. आता वेळ मागितल्यानंतर 6 तारखेला येतील तेव्हा ठरवू. म्हणजे आपण त्यांना सल्ला देणे योग्य नाही. प्रत्येक वकील हा स्वतंत्र असतो आणि प्रत्येक वकिलाचे विचार अलग असतात, आमचे विचार अलग आहेत. आम्ही समाजसेवेतून आमची वकिली ही आम्ही समाजसेवेसाठी लावतो, आमचा वेळ खर्च करतो, आमची अक्कल लावतो, त्यामुळे आपण कोणावर ॲलिगेशन करत नाही. पण जे मी म्हणतोय की प्रतिज्ञापत्र दाखल करायची ऑर्डरच नाहीये आणि ही प्रतिज्ञा त्यांनी फक्त सुप्रीम कोर्टाची ऑर्डर घेऊन गेलेली आहेत. मग याच्यात कल्पित कोण आहे? तर महापालिकेचा आयुक्त आहे. परत 29 गावाचा विषय, 29 गावे हा 22/2/2024 ला सुटलेली आहे, स्टे वेकट आहे, पिटिशन डिस्पोज आहेत. म्हणजे ते गावं कुठे जायला पाहिजे? जिल्हा परिषद मध्ये जायला पाहिजे. तशी ही जेव्हा महापालिका यंत्रणा लावते, शासकीय यंत्रणा लावते, जेव्हा तुम्ही तोडायला जाता तेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलं ना याचं रिहॅबिलिटेशन करा, मग का नाही केलं आयुक्तांनी? आयुक्त पैसे कसले घेतात? मग त्या IS व्हायच्या लायकीचे नाही आहेत का? मुख्यमंत्र्यांनी विचार करायला पाहिजे. मी आता सेंट्रलचं जे पर्सनल डिपार्टमेंट आहे जिथून हे IAS नियुक्ती, तिथे ह्या प्रकरणाची तक्रार द्यायला पाहिजे मला. प्रत्येक गोष्टीसाठी म्हणजे माननीय Suprim Cort, माननीय हायकोर्ट यांच्या आदेशाचं उल्लंघन करायचं, मग हे आदेश समजत नसतील तर मग असे अधिकारी पाहिजेच कशाला? मग प्रत्येक गोष्ट काय हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात जाईल का? म्हणजे बाकीचे जी प्रकरणं आहेत त्यांच्यापुढे रोज हजार पाहिले येतात, त्यांच्यात त्यांना काही समजत ना असं होईल. बाकी पैसे खायचे कसे समजतात का? इलिगल गोष्टी कशा करायच्या समजतात का? वसईमध्ये किती इलिगल गोष्टी चाललेल्या आहेत साहेब.
मग हे काय चाललेलं आहे? म्हणून आमची महापालिका, आमची 29 गावं आम्ही महापालिकेत ठेवत नाही, त्याला कारणीभूत या सगळ्या गोष्टी आहेत.
धन्यवाद जिमीजी. तर आपण पाहिलं की या प्रकरणामध्ये ज्या काही गोष्टी आता रंगवल्या जातात त्या कितपत खऱ्या आहेत. खरं तर कैलास पाटील 2.5 वर्षापासून या सगळ्या गोष्टींची लढा देत आहेत आणि कुठे ना कुठेतरी त्यांनी त्यांची लढाई जी आहे ती आजही सुरू ठेवलेली आहे. परंतु जाणीवपूर्वक रहिवाशांची दिशाभूल केली गेलेली आहे आणि आता तर थेट असं सांगितलेलं आहे की प्रतिज्ञापत्र दाखल करा, पण कुठेही हायकोर्टामध्ये असं नमूद केलेलं नाही. असं असताना ही नेते मंडळी का असं करते? या उलट आपण जर पाहिलं तर सर्वच पक्षांना एकत्र येणं ही काळाची गरज आहे. असं न करता एखाद्या नेत्याला बदनाम करायचं आणि स्वतःची पोळी भाजायची. जर माजी महापौर रुपेश जाधव हे या प्रकरणात उतरले तर ते डे वनला कुठे होते? ज्या दिवशी तोडक कारवाई झाली त्यावेळेला बहुजन विकास आघाडी कुठे होती? इव्हन आपण जर पाहिलं तर या इमारती ज्यांच्या काळात बनला तो काळ Hitendra Thakur बहुजन विकास आघाडी यांचाच होता. ज्या वेळेला इमारती बांधल्या गेल्या त्यावेळेला महापौर बहुजन विकास आघाडीचे, खासदार बहुजन विकास आघाडीचे, 2 आमदार बहुजन विकास आघाडीचे, पंचायत समित्या देखील बहुजन विकास आघाडीच्याच होत्या.
आणि बांधणार
मग असं असताना आज बहुजन विकास आघाडीने त्यांना त्यांचं पुनर्वसन करावं किंवा बहुजन विकास आघाडीने त्यांचं पुनर्वसन केलं तर त्यात नवीन काय? या सगळ्या प्रकरणात आमदार ज्या स्नेहा दुबे त्यांची भूमिका एक संशयास्पद आहे. डे वनला त्या देखील नव्हत्या. एकीकडे इमारती तुटतायत, दुसरीकडे त्या त्यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी येतात. याचा अर्थ हे राजकीय जी माणसं आहेत ती कोणाच्याच कामाची नाही. या उलट आपण जर पाहिलं तर सर्वच कैलास पाटील यांच्यावरती बोटं उचलतात, परंतु कैलास पाटलांना जितकं करायचं होतं, जितकं त्यांनी केलं ते माणुसकी म्हणून आजही करतात. त्यांचीच जी काही सुप्रीम कोर्टाची याचिका आहे तिला कॉपी पेस्ट करून हायकोर्टात दाखल केली जाते. याचा अर्थ नेमकं काय काढावं? माझं सर्व रहिवाशांना एवढीच विनंती आहे की आता तुम्ही एकत्रित राहा. कोणीही तुमची दिशाभूल करेल तर डायव्हर्ट होऊ नका, तुमचे ग्रुप करू नका, एकत्रित राहा, तुम्हाला दिलासा नक्कीच मिळेल. या प्रकरणात आता जिमी गोन्साल्विस, विजय पाटील आणि कैलास पाटील एकत्रित येणार आहे. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.